अशा ठिकाणी ड्रोन शॉट नाही घेतला तर याचा अर्थ त्या ड्रोनचा काय उपयोग नाही आणि आपल्या ह्या राईडचा काय अर्थ नाही, असा सीन. सो ड्रोन शॉट भारी आला आहे. समोरचं माउंटन ज्यावर पूर्ण ढग जमा आहेत तो व्ह्यू आणि बाजूला वाहणारी नदी इतकी सुंदर दिसते. सुप्रभात मित्रांनो, मी ओमकार आणि तुमचे स्वागत आहे ओमकार आणि ब्लॉग यूट्यूब चॅनलवर. आता आपण निघत आहोत हरिद्वारवरून केदारनाथसाठी. <clears throat> चला, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. चला आता आपण निघतो इथून हरिद्वारवरून, महादेवाचं दर्शन घेऊ. इथून ऋषिकेश आहे सतरा किलोमीटर आणि माना पास आहे तीनशे पंचावन्न, देहरादून अठ्ठेचाळीस, म्हणजे केदारनाथ असेल दोनशे वीस, म्हणजे सोनप्रयाग. तर सुंदर डोंगर रांगा दिसायला सुरुवात होणार आहे. समोर बघा, पूर्ण हिमालयाची रेंज येते. आता आपण जाणार आहोत पूर्ण घाटाघाटाच्या रोडने. हळू आपला अल्टिट्यूड वाढत जाईल, वरती वरती जाणार आहोत. काय सुंदर आहे बघ. ऋषिकेश पंधरा किलोमीटर, बद्रीनाथ तीनशे चार. केदारनाथ गेले, केदारनाथ सीधा ही.
चला, ऋषिकेशला पोचलो आहोत. इकडे काही नाश्ता करूया आणि मग पुढे जाऊया. सो आता पोचलो आहोत ऋषिकेशला आणि मॅगी घेतली आहे, कॉफी घेतली आहे आणि चहा घेतली. इकडे आता वेदर खूप थंड व्हायला सुरुवात झाली. म्हणजे आता मी जस्ट केदारनाथचा अपडेट बघत होतो, तर केदारनाथमध्ये मायनसमध्ये पण टेम्परेचर जातं. सो होप सो आपण लवकर पोचू, म्हणजे अंधार व्हायच्या आधी केदारनाथला पोचलं पाहिजे, सोनप्रयागला. इथून अजून पाच तास दाखवत आहेत आणि आत्ता वाजले आहेत साडे दहा, दहा तेवीस झाले. सो इथून निघू थोड्या वेळात आणि I think पाचपर्यंत आपण घरी पोचतोय, जर सगळा रोड प्रॉपर असेल तर. तर चला आता कॉफी पितो आणि मग निघूया. समोर आहे बोर्ड, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन. इथून आहे बद्रीनाथ दोनशे एक्क्याण्णव किलोमीटर, केदारनाथ दोनशे तेवीस किलोमीटर. कसे बसलेत. चला, आता पूर्ण घाटाचा रूट आहे, त्यामुळे ग्लोव्स घातलेत आणि कंट्रोलमध्ये गाडी चालवायला लागणार आहे. इथं रिव्हर राफ्टिंगसुद्धा होते, पण ॲक्च्युली प्रॉब्लेम काय आहे की आम्ही दोघंच जण आहोत. सो हरिद्वार आणि ऋषिकेश एक वेगळा प्लॅन करू नंतर. ह्यावेळेस आपला प्लॅन फक्त केदारनाथ ज्योतिर्लिंगांचा. पेट्रोल भरून घेऊ. हो, तिला दे. केळं बिळं नाही आहे, फक्त ॲपलच आहे का? ठीक आहे, चल दे.
जवळ चल चल चल.
चल ये ये ये,
संत्र्याचं काय? संत्र्याचं
संत्र पण दे,
नाही.
खाते ती. चल, पेट्रोल भरलेलं आहे ऋषिकेशमध्येच, कारण मला भीती होती की आपली गाडी वर पण जाईल की नाही, पण ठीक आहे. अशा ठिकाणी राईड करताना कोणती घाई करायची नाही. त्याचं कारण आहे, समोरनं जी येणारी गाडी आहे ओव्हरटेक करताना वगैरे ती वेगातच असते नेहमी. त्यामुळे आपल्या आरामात एक संत स्पीडने मागचा पुढचा अंदाज घेऊन एक नॉर्मल गॅप ठेवायचा आणि राईड करायची. त्याचं कारण मी आता मगाशी येताना मी बघितलं की त्याच्या पुढे खड्डा खड्डा आला म्हणून त्याने अचानक ब्रेक मारला, त्याच्या मागच्या गाडीने ब्रेक मारला, त्याच्या मागच्या गाडीने पण ब्रेक मारला आणि आपण त्याच्या मागेच होतो. सो अचानक आपल्याला टर्न घ्यावा लागला.
सो हे टाळण्यासाठी मोस्टली थोडा गॅप ठेवायचा. आता बघा जसं बस स्लो झाली त्यामुळे मागचे सगळे स्लो झाले. आणि अचानक होतं कधी कधी, मोठी गाडी समोर असेल ना ती ब्रेक मारते. काय बघा भारी. हो हो हो,
मदद कर अभी.
कहाँ जा रहे हो?
केदारनाथ और बद्रीनाथ, गंगोत्री यमुनोत्री हो गए चारों धाम में से, अब केदारनाथ हाँ
केदारनाथ जा रहे हो? हाँ, आपके साथ रहता है ना? क्या नाम है उसका?
इसका रॉकी है।
रहते. मैं भी केदारनाथ ही जा रहा हूँ आज, कल केदारनाथ करूँगा सुबह.
हाँ अच्छा गंग अभी गंगोत्री जा रहे हैं,
नहीं नहीं, केदारनाथ ही.
नहीं, केदारनाथ जा रहे, केदारनाथ.
केदारनाथ बहुत
हाँ, ये बर्फ ज्यादा पड़ेगा ना अभी,
चलो,
हाँ हाँ बहुत अच्छा।
तो पहले ही खत्म कर जाके आ जाते हैं.
आप कब निकले हो?
हम तीन महीने हो
तीन.
कहाँ से कहाँ से?
सागर मध्य प्रदेश।
अच्छा, एम पी से निकलो.
अरे बाप रे. तो अभी क्या क्या करोगे चार धाम और
यहाँ चारों धाम करके मथुरा वृंदावन होते हुए फिर सागर एम पी।
इसी पे जाओगे?
हाँ।
इसी. चलो चल, हर हर महादेव. थांबवलं का छोटी थोडी मे बी काहीतरी काम चालू आहे. ते काहीतरी लावत असतील जाळी वगैरे. समोर बघा. चलो, ठीक आहे. हेमकुंड साहेबसाठी चाललेत, आर्मीचे ट्रक चाललेत.
अशा ठिकाणी ड्रोन शॉट नाही घेतला तर याचा अर्थ त्या ड्रोनचा काय उपयोग नाही आणि आपल्या ह्या राईडचा काय अर्थ नाही, असा सीन. सो ड्रोन शॉट भारी आला. समोरचं माउंटन ज्यावर पूर्ण ढग जमा आहेत तो व्ह्यू आणि बाजूला वाहणारी नदी इतकी सुंदर दिसते. ॲक्च्युली आपण ऑलरेडी खूप हाईटवर आहोत आणि त्यावरती आणखी जाणं म्हणजे आणखी विंड नॉईज भरपूर आहे, खूप हवा आहे वरती, त्यामुळे मी जास्त उंचावर नाही नेला, पण काढायचा प्रयत्न केला. आपला मिनी मिनी ड्रोन आहे त्यामुळे तो हलका आहे खूप आणि भारी शॉट आला, तुम्हाला आवडेल. हे बघा, असा रस्ता एकदम छोटा होऊन जातो, मस्त पहाडी असा रस्ता छोटा झाला. असे व्ह्यूज पाहत राईड करायची मजा वेगळी आहे, पण आपल्या रस्त्यावर कॉन्सन्ट्रेट जास्त करायचं.
घाट आहे.
सो असे व्ह्यू पाहायला थांबावं लागतं आणि त्यामुळे वेळ जातो. आणि आता संध्याकाळ होणार आहे घरी पोचायला केदारनाथला. कंट्रोल कंट्रोल उदय कंट्रोल. टर्निंगला थोडा कंट्रोल केलेलं बरं, कारण जर दोघंजण एकत्र येत असतील मूर्खासारखे तर वांदे होतात. ओव्हरटेक इथे मोस्टली नाही करत आहेत कोण, असं कोण दिसलं नाहीत अजून तरी. हार्श ड्रायव्हिंग पण कोण करत नाहीत. हे लोकल्स आहेत मोस्टली, you केच्या उत्तराखंडच्या गाड्या आहेत, त्यामुळे प्रॉपर चालवत आहेत सगळे आणि आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास व्हायला नको हे त्यांना माहिती आहे. सो आपण पण तो नियम पाळायचा, उगाच ओव्हर स्मार्ट होऊन ओव्हरटेक करायची गरज नाही. रस्ता बघ कसा, इथून आपण असं जाणार आहोत, तिथून खाली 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 जाणार आहे बहुतेक. दिसतो का रस्ता? चला आपण पोहोचतो देवप्रयागला. खाली दोन नद्यांचा संगम आहे,
बघ ना तिकडे, बघ ना चालत चालत.
बघितलं मी. चला तिथून दिसेल आपल्याला. आपल्याला ॲक्च्युली मागे जायचं आहे परत. तिथून दोन नद्यांचा संगम प्रॉपर दिसेल तुम्हाला.
अरे तिकडे ब्रिज आहे.
आपल्याला परत रिटर्न जायचं. दोन नद्या दिसतात तिथे वेगवेगळ्या. एक आहे ती भगीरथी नदी आहे आणि एक आहे ती अलकनंदा रिव्हर आहे, ज्या दोघी इथे येऊन मिळतात. फार सुंदर संगम पॉईंट आहे देवप्रयागचा. काय सुंदर व्ह्यू आहे बघा. जास्त मी त्या बाजूने नाही येतोय.
सो आता आपण रुद्रप्रयागच्या आसपास आहोत. इथून रुद्रप्रयाग जवळपास एक तास आहे. जेवायला थांबलो होतो कारण भूक लागली. दुपारचे दोन वाजलेत. व्हिडिओ काढत, शूट करत, नजारे पाहत थोडा उशीर झाला. सो आता आम्ही ज्या हॉटेलला बसलो आहे, खाली तुम्हाला पूर्ण अलकनंदा रिव्हरचा व्ह्यू मिळतो आणि ते मोस्टली जेवण जे आहे ते फार सुंदर टेस्ट, वेगळी टेस्ट आहे. कारण मी जेवढे इथे ह्या साईडला उत्तराखंडमध्ये जेवलो आहे, भारी टेस्ट आहे. आणि पनीरची भाजी घेतली आणि तीन चपात्या घेतल्या, रोट्या घेतल्या. आता जेवूया आणि त्यानंतर निघूया पुढे रुद्रप्रयागसाठी आणि त्यानंतर खाली सोनप्रयागला. चला चला, जेवण झालं आहे. हे हॉटेल होतं, हॉटेल उत्सव फॅमिली रेस्टॉरंट, आणि समोर आहे अलकनंदा रिव्हर. हा आपला पॅन्थर. इथून काहीतरी तोंडात घाललं पाहिजे, त्यामुळे चॉकलेट घेतलं. इथून <clears throat> आपलं जे स्टे आहे तो आहे तीन तासावर. केदारनाथ इथून एकशे पंचवीस, बद्रीनाथ एकशे त्र्याण्णव. श्रीनगरमध्ये आहोत आपण. हे उत्तराखंडमधलं श्रीनगर श्रीनगर आहे. इथून आता जाताना पहिलं धारीदेवीचं दर्शन घेऊ, त्यानंतर रुद्रप्रयागमध्ये मंदाकिनी आणि अलकनंदा नदीचा संगम पाहू आणि मग पुढे जाऊ. समोर व्ह्यू बघा ना, हे खाली श्रीनगर शहर आहे आणि वरती असं हिरवागार डोंगर आहे पूर्ण, आणि आपल्याला वरती जायचं आहे. आता गाडी दिसते मला, आणखी एक डोंगर चढायचं आहे. धारीदेवी नऊ किलोमीटर, रुद्रप्रयाग पंचवीस, कर्णप्रयाग अठ्ठावन्न, बद्रीनाथ एकशे शहाऐंशी. ते समोर दिसतंय धारीदेवीचं मंदिर. धारीदेवीला जायचं होतं पण थोडा उशीर झाला असता आपल्याला पोचायला, रात्र होईल केदारनाथला, त्यामुळे बाहेरूनच दर्शन घेतलं. नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा करूया दर्शन, पुन्हा केदारनाथला येणारच आहोत आपण. आता वाजले चार. इथून रुद्रप्रयाग आहे एकोणीस किलोमीटर. आपण आता चाललो आहोत अलकनंदा नदीवर असलेल्या ब्रिजवरून. खाली वाहते ती अलकनंदा रिव्हर. रुद्रप्रयाग आणखी I think वरती आहे, पण आपण तो व्ह्यू पॉईंट करूनच जाणार आहोत मोस्टली. नको.
रस्ता बेकार होता, मला वाटतं तो वाहून गेला रस्ता. आता पोचलो आहोत रुद्रप्रयागला. एका बाजूला अलकनंदा आणि एका बाजूला मंदाकिनी रिव्हर, त्यांचा संगम पॉईंट आहे. रुद्रप्रयागाचे दर्शन झालं. इथून आता केदारनाथ आहे दोन तासावर, म्हणजे सीतापूरजवळ जिकडे आपला स्टे आहे तो इथून दोन तासावर आहे. चला, इथून केदारनाथ हार्डली पन्नास किलोमीटरवर आहे, म्हणजे सीतापूर सोनप्रयाग. असा गार गार वारा वाटायला लागले, थंडी लागायला लागली. सो फायनली आता आपल्याला समोर जो माउंटन दिसतोय त्याच्यावर बर्फ दिसायला सुरुवात झाली आहे. क्या बात आहे. केदारनाथ हार्डली काही किलोमीटरवर आहे. समोर जो ग्लेशियर दिसतोय त्यावर जो सनसेट होतोय ना त्याचं उजेड पडतोय, त्यामुळे एक नंबर दिसतोय. काय दिसतोय यार व्ह्यू. चार दिवसाच्या राईड नंतर आपल्याला असं काही सुंदर दृश्य दिसतंय, बर्फाने आच्छादलेले डोंगररांग वरती. आपण आता आहोत चंद्रपुरीमध्ये. इथून अजून चाळीस किलोमीटर वगैरे असेल. आपली जी वाट आहे ती अगदी मंदाकिनी नदीला लागूनच आहे. बाजूला वाहणारी मंदाकिनी नदी आणि हा गौरीकुंडला जाणारा रस्ता.
Guptkashi सात किलोमीटर. सो फायनली आपण केदारनाथला पोचलो आहोत. रोड एवढा वेगळाच होता, म्हणजे तेरा किलोमीटरसाठी आम्हाला जवळपास पस्तीस ते चाळीस मिनटं लागली, पण फायनली आम्ही रूमवर आलो आहोत. इथे मेन रोडपासनं जवळपास दोन तीन फ्लोअर खाली आमचा हा रूम आहे. मी थोडा बजेटमध्ये बघत होतो, त्यामुळे मला हा रूम भेटला होता. सो रूम मी तुम्हाला दाखवतो. रूम काहीसा असा आहे. तसे आपण रूममध्ये जास्त वेळ नसणार आहोत. उद्या सकाळी ट्रेक आहे आणि त्यानंतर परवा येणार, ट्रेक करून खाली झोपणार, नेक्स्ट डे सकाळी रिटर्न. रिटर्न म्हणजे आपल्या पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. सो मित्र, हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आता इथे थोड्या गोष्टी घ्यायला लागतील विंटरच्या, म्हणजे थंडी इथे एकदम वेगळीच आहे. म्हणजे मी जी इमॅजिन केली होती दोन लेअरमध्ये घालून पण मला थंडी वाजते, याचा अर्थ आणखी एक लेअरची गरज लागेल असं वाटतंय. सो आणि दोन तीन दिवसामध्ये खूप बर्फ पडला आहे, त्यामुळे आणखी थंडी वाढली.
मुंबईवाल्यांसाठी हे खूपच कठीण आहे. म्हणजे दिल्लीवाल्यांसाठी अरे नॉर्मल आहे, पण मुंबई आपल्याकडे अशी थंडीच नाही कधी आई.
हां हां आपल्या मुंबईवाला हां आपल्या मुंबईवाल्यांसाठी थोडी ही वेगळी थंडी आहे. काय वाटतं लावण्या, कसा वाटला प्रवास तुला? म्हणजे पाचव्या दिवशी आपण चौथ्या दिवशी केदारनाथला पोहोचलो,
पोचलो ते ठीक आहे, ते तर बेस्ट होतं. हा, म्हणजे ते ठरवलं त्या डेटला पोचलो. फक्त रोड आणि ते सगळं खूपच किचकट होतं, ते काहीतरी आहे बाबा.
कारण अंधार झाला होता त्यामुळे रोड कळत नव्हतं मधी.
हा, आणि खड्डे आहेत, म्हणजे ऑलमोस्ट ते असे बम्पीच आहेत. नॉर्मल रोड खूपच कमी, म्हणजे मला वाटतं टू हंड्रेड फिफ्टीसाठी सहा पाच तास का चार तास काहीतरी दाखवत होतं अदरवाईज.
हां, म्हणजे आम्ही सकाळी किती नऊला निघालो आहे आणि आता वाजलेत सात, म्हणजे जवळपास दहा तास लागलेत आम्हाला दोनशे तीस किलोमीटरसाठी.
हा.
सो असा काहीसा आजचा प्रवास होता. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आपण जाणार आहोत केदारनाथ ट्रेकसाठी. चला, मी आता तुम्हाला उद्या भेटतो.